प्रणाम. आज तीन विधानं मी करणार आहे आणि एक दहा मिनिटाचा हा व्हिडिओ मी करतोय. फार लांबवायची गरज नाही आहे, कारण ठोस मुद्दे आहेत माझ्याकडे, ते मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि ते तिन्ही मुद्दे प्रथमदर्शनी तुम्हाला कदाचित पटणार नाहीत, पण विचार केलात आणि त्याचे अंतप्रवाह जे मी सांगतोय ते लक्षात घेतलेत तर तुम्ही म्हणाल की हां अनिलजी, असं प्रथमदर्शनी नाही वाटत आहे आम्हाला, पण तुम्ही म्हणता ते मुद्दे जर असतील तर खरोखरच तसं होईल. पहिला माझा मुद्दा लक्षात घ्या की एक मला आधी सांगा की देवेंद्र फडणवीस यांच्यावर व्यक्ती म्हणून विचारतोय, मुख्यमंत्री म्हणून सुद्धा, व्यक्ती म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून तुमचा विश्वास आहे का नाही आहे? जर तुमचा त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास असेल आणि त्यांचं चरित्र आणि चारित्र्य याबद्दल तुमच्या मनात कुठलीही शंका नसेल तरच हा व्हिडिओ बघा. जर किंतु परंतु शंका कुशंका असं काही जर तुमच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असेल तर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा नाही, बघूच नका. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये जे काही अपवादात्मक राजकीय नेते आहेत त्यांच्यापैकी एक आहेत की जे नीतिमत्ता मानतात, नीतिमूल्य मानतात आणि एक मूल्याधिष्ठित जीवन आणि मूल्याधिष्ठित राजकारण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. हां, राजकीय डावपेच त्याला सुद्धा आपण चाणक्य नीती असं म्हणतो, म्हणजे ती पण एक नीती असते. नीती अनितीच्या संदर्भात काही चर्चा करताना एक लक्षात ठेवा की चाणक्य नीती, विदुर नीती, अनेक नीतीची अशी पुस्तकं आहेत. मला वाटतं एक पाच पंचवीस जणांच्या संदर्भातली अशी पुस्तकं आहेत की ज्याच्यात इसाप नीती पण आहे. तर नीती हा शब्द जो आहे तो एका ठिकाणी तुम्ही नैतिक मूल्य या अर्थाने धरता, त्याच वेळेला त्याला एक धोरण, एक स्ट्रॅटेजी हा सुद्धा अर्थ आहे, हे आपण विसरून चालणार नाही. म्हणून तर चाणक्य नीती आहे. आता चाणक्य नीतीतलं प्रत्येक विधान हे तुमच्या तथाकथित काळानुसार बदलत, स्थल कालानुसार बदलत जाते नीतीची व्याख्या.
हो की नाही? काळाच्या ओघात बदलते, आपल्याच देशात बदलते. त्यामुळे काही प्रथांना, रूढींना, परंपरांना आधी विरोध होत होता, आज त्या शिरोधार्य मानल्या जातात. किंवा त्या परंपरांचा कुणी जर पुरस्कार केला तर त्याला अनैतिक म्हटलं जातं. याचं कारण नीतीची व्याख्या काळानुसार बदलते, देशानुसार बदलते ना. म्हणून जे एका देशात चालतं ते दुसऱ्या देशात चालत नाही. तर त्यामुळे फडणवीसांबद्दल तुम्हाला खात्री आहे ना की ते एक चरित्र चारित्र्य असलेले, नीतिमूल्य जपणारे, जीवनमूल्य जपणारे आणि एक अशा तऱ्हेने आपली प्रतिमा जपणारे. त्यांना प्रतिमा जपत असताना ते कुणाचा तरी उगाचच बळी देऊन आपली प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करणार नाही, त्याच्यावर खात्री आहे का तुमची? जर ती असेल तर तुम्ही या व्हिडिओचा अर्थ समजावून घेऊ शकता. काल त्या करुणा शर्माच्या संदर्भात फॅमिली कोर्टात त्यांनी सांगितलं की खुद्द धनंजय मुंडेंनीच त्यांच्या प्रतिज्ञापत्रात दिलं आहे की माझी पहिली बायको ही करुणा आहे आणि तिची मुलं पण मी अधिकृतपणे माझी मुलं मानतो, माझं नाव त्यांना दिलेलं आहे, त्यामुळे तो काही डिस्प्यूटच नाही आहे. म्हणजे धनंजय मुंडेंनी अशी बेईमानी केलेली नाही की ती बायकोच नाही असं हे केलेलं नाही. पण तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मी थोडं विषयांतर करतोय, फडणवीसांकडे येणार आहे परत, तुम्ही म्हणाल काय अनिलजी छोटा करतो दहा मिनिट म्हणत लांबलं तुमचं, पण सांगणं गोष्ट आवश्यक आहे. गोपीनाथ मुंडेंच्या आईनी ज्या वेळेला गोपीनाथ मुंडेंनी प्रमोद महाजनच्या बहिणीबरोबर लग्न केलं तेव्हा प्रचंड दडपण आणलं होतं त्यांच्यावर. हे आता आतल्या गोष्टी मला कळतात, त्याचे सोर्सही तुम्हाला माहिती आहेत. तर त्यामुळे प्रचंड दडपण गोपीनाथ मुंडेंवर आणलं होतं की आपल्या बंजारा समाजाची ही परंपरा आहे की तुम्ही किती बायका ठेवा, किती बायका करा, पण एक आपली जी मुख्य पट्टराणी असेल ती आपल्याच बंजारा समाजाची पाहिजे आणि ते तू मोडतोयस, तुला मान्य नाही, आम्हाला मान्य नाही तुझं हे लग्न प्रमोद महाजनच्या बहिणीबरोबरचं, प्रेमभाव होता त्यांचा, ते अजिबात मान्य नाही, तू बंजारा मुलगी कर. पण गोपीनाथ मुंड्यांनी, गोपीनाथ मुंडे होते, त्यांनी रेझिस्ट केलं आपल्या आईला देखील आणि त्यांनी लग्न केलं नाही, केवळ समाजाच्या दबावाखाली, जातीच्या दबावाखाली, आईच्या दबावाखाली. याच्या उलट धनंजय मुंडे यांच्या बाबत असं झालं की त्यांच्या घरातला दबाव, गोपीनाथ मुंडे नाहीत ना, ते एक धनंजय आहेत, त्यांना तो असह्य होईल इतक्या रीतीने घरातल्या लोकांनी, जातीतल्या लोकांनी दबाव आणला की त्याला हरकत नाही ना, तुझी ती बायको आहे ठीक आहे, पण तुला जातीतली बायको पाहिजे, नाहीतर तुला आम्ही नेताच मानणार नाही. म्हणजे त्यांना वैयक्तिक आयुष्य आणि राजकीय भवितव्य दोन्हीही उद्ध्वस्त करण्याचं धमकी दिली गेली, ब्लॅकमेल केलं गेलं की तू बंजारा जातीच्या मुलीशी लग्न केलंच पाहिजे. आणि त्या दबावाला गोपीनाथ मुंडे बळी पडले नव्हते, धनंजय मुंडे बळी पडला आणि म्हणून त्यांनी त्याच्या समाजातल्या, बंजारा समाजातल्या मुलीशी केवळ आई आणि समाज यांच्या दडपणाखाली लग्न केलं. त्याचं मूळ प्रेम आणि त्याचा विवाह हा करुणाशी होता आणि ते त्याने त्याच्या प्रतिज्ञापत्रात, तर काही खोटं बोललेलं नाही आहे, त्याचं प्रतिज्ञापत्र आहे, त्याच्यात तिने तिला पत्नी म्हणून स्वीकार केलेला आहे तिचा. आता मला तुम्ही एक सांगा, मी वैयक्तिक जीवनात खूप लोकांच्या आहे, त्यामुळे मला माहिती आहे की घटस्फोट कुटुंबामध्ये होणं, पटणं न पटणं या गोष्टी किती कॉमन आहेत. अनेक वेळा जसं एक गमतीदार पद्धतीने म्हटलं जातं की नव्याण्णव टक्के पुरुष हे त्यांना संधी आणि हिंमत नसते म्हणून पत्नीशी एकनिष्ठ राहतात, अशी गमतीदार म्हण आहे. नव्याण्णव टक्के पुरुष संधी आणि हिंमत हे जर जमलं तर ते व्यभिचार करायला किंवा विवाहबाह्य यायला तयार असतात किंवा फ्लर्टिंगला तयार असतात. तसंच आहे की असं असंख्य जोडपी ही केवळ एकमेकाशी ॲडजस्टमेंट म्हणून राहत असतात, मनातून त्यांचा घटस्फोट झालेला असतो आणि काहींचे तर होतातच. आता घटस्फोट त्याच्यामध्ये, आता घटस्फोटाचे जे वकील आहेत त्यांना जर तुम्ही विचारलं तर वकीलच ब्रीफ करतात घटस्फोट मिळण्यासाठी काय काय कारणं लागतात कायद्यामध्ये, ती सगळी कारणं द्यायचीच असतात, नाही तर घटस्फोट मिळणार नाही. माझ्या ओळखीतल्या किती लोकांचे घटस्फोट झाले त्याच्यामध्ये त्या जोडप्याचं आधीचं जीवन मी जवळून पाहिलेलं आहे वैवाहिक. घटस्फोटाचा खटला दाखल झाल्यानंतर त्यांचे मतभेद कुठल्या विषयावर होते, काय होते याची मला माहिती होती, पण कोर्टात जी हे सादर केली वकिलांनी त्याच्यामध्ये त्या मुलावर जे काय आरोप केले गेले. परवा तर एका बंगलोरमधल्या ना रे त्या आय टीच्या एका ह्याने आत्महत्या केली बायकोच्या छळाला कंटाळून, ते बंगलोरचंच प्रकरण हां खूप गाजलं होतं मध्यंतरी. एक अशी संघटना पण आहे की पुरुषांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं बघ नाव मिळालं तर. तर त्यामुळे वैवाहिक मतभेद, वैवाहिक वैमनस्य एकमेकाशी हे कॉमन आहे. आणि गंमत अशी आहे की अशा वैयक्तिक गोष्टींच्या संदर्भात समाज, हां अतुल सुभाष त्याने आत्महत्या केली होती बायकोच्या छळाला आणि नंतर त्याचं काय काय वेगळंच त्या बायकोचे हे निघाले वगैरे, तो तो भाग वेगळा.
अतुल सुभाष. अतुल सुभाष.
पण असं आहे की मतभेद होणं, घटस्फोट होणं हे कॉमन नाही आहे का? तुम्ही आता धनंजय मुंडेंनी घटस्फोट घेतला, आता कोर्टाने काय म्हटलं ते नीट वाचा. त्यांनी काय म्हटलं की ती पहिली पत्नी आहे, तीच त्याची खरी पत्नी आहे आणि असं असताना त्यांनी तिला नाकारून दुसरं लग्न केलं, हा एक प्रकारचा छळ आहे. बरोबर आहे, हा छळ आहेच. दुसरी पत्नी करणं, विवाहबाह्य संबंध वगैरे याच्यावर खटले हे होतातच. पण गंमत अशी आहे की या संदर्भामध्ये ती अंजली दमानिया म्हणाली की दोन तासात राजीनामा पाहिजे, दोन तासात. एक तर ती आता हळूहळू येडबंबूच वाटायला लागली. आधी इडलुंबू वाटत होती, आता येडबंबूच आहे. काय तू बटा काय करतेस, काय बोलतीयस?
फॅमिली कोर्टातलं मॅटर आहे, त्याचा त्याच्या पदाशी, मंत्रिपदाशी हे दुरान्वयाने तरी संबंध आहे का? ते त्याचं वैयक्तिक जीवन आहे आणि त्या वैयक्तिक जीवनामध्ये पत्नीशी त्याचे मतभेद झालेले आहेत. आणि अंजली दमानियाला माहिती पाहिजे की जेव्हा तिने आप सोडलं तेव्हा आपवर किती आरोप केले. तो घटस्फोट होता ना राजकीय, काय रे, तो राजकीय घटस्फोट होता. ज्या आपमध्ये होती अंजली दमानिया, त्या आपला सोडताना तिने जे आरोप केले ते सगळे खरे होते का? तिला बहाणे पाहिजे होते म्हणून तिने खूप आरोप केले. तो राजकीय घटस्फोटच होता, हा फॅमिली घटस्फोट आहे. मग त्यावेळेला तिने जसे आरोपांची फैरी झाडली अरविंद केजरीवालवर, ते कुठे सगळे खरे होते? करायचंच असतं, पण तू पक्षातून बाहेर पडायचं आहे तर तुला लोकांना कन्व्हिन्स करण्याकरता अशी कारणं द्यावी लागली, दे ना तू, आमचा काय आक्षेप नाही. अरविंद केजरीवालला सोडताना तुला त्यांनी मोठी केली, आपमध्ये हे केली ते केली, आजही तुला जी काय एक हे मिळालेले आहे महत्त्व, ते त्या सगळ्या पार्श्वभूमी आपची नेता म्हणूनच तू मोठी झालीस, नाही तर काय नाही. पण तू घटस्फोट घेतला ना राजकीय, पण त्या राजकीय घटस्फोटाकरता तू काही आमदार खासदार काहीच नव्हतीस, नाही तर तुला पक्षांतरबंदी कायदा लागू झाला असता, हो की नाही? पण तो कायदा आणि या ठिकाणी धनंजय मुंडेचा विषय हा वेगळा आहे, फॅमिली कोर्टात आहे. अहो, किती मोठ्या घराण्यांमध्ये आता खटले चालू आहेत. मी ना आपण ना एक लिस्ट देऊ आता, कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या, म्हणजे फिल्मी वगैरे सोडा, पण मोठी ज्याला आपण राजघराणी म्हणू शकू अशा किती कुटुंबात घटस्फोटाचे खटले चालू आहेत आणि त्यांची राजकीय पदं आहेत, ते राजकीय पदांवर आहेत. एका मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये तर घटस्फोटाच्या प्रकरणात मी हस्तक्षेप केला होता आणि तो घटस्फोट कसा झाला काय झाला त्यात खूप मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती ती. तर त्यामुळे त्याचा याच्याशी काही संबंध नाही, त्याच्याशी याचा काही संबंध नाही. पण कसं आहे ना की या सगळ्या ह्याच्यामध्ये आता साधी गोष्ट आहे की जयदेव माझा मित्र आहे. कोण? जयदेव बाळासाहेब ठाकरे. आता जयदेवचा आणि त्याच्या पहिल्या बायकोचा, म्हणजे मधुसूदन कालेलकरांची मुलगी होती, तिचा घटस्फोट झाला, झाला की नाही? मग स्मिता ठाकरेशी त्याने लग्न केलं, पण मग स्मिता ठाकरेशी घटस्फोट झाला, झाला ना? त्याच्यात तर किती वादळ उठली. त्याचं कोर्टातलं निवेदन पाठ जर वाचलं तुम्ही, जयदेवनी घटस्फोट घेताना जे दिलेलं आहे त्याचं कारणं, तर किमान दहा दिवस तुम्हाला झोप लागणार नाही. तुम्ही शिवसैनिक असाल तर सहा महिने झोप लागणार नाही, इतके आरोप केलेत त्यांनी. घटस्फोट झाला ना त्याचा. पण ठाकरे कुटुंबातला घटस्फोट हा काही राजकीय विषय होतो का? किंवा त्याच्याकरता बाबा तुझ्या भावाने असं केलं किंवा अमुक झालं त्याचं म्हणून त्याचं राजकीय याच्यामध्ये काही फर संबंध नाही ना. त्याचं मंत्री असणं आणि घटस्फोट हे फॅमिली मॅटर वेगळी आहेत. तर त्यामुळे तिचं चूकच होतं की दोन तासात आता बघा दोषी ठरवलं आणि ते कोर्टाने फायनल निर्णय परत दिलेला नाही.
त्यांनी सकृत दर्शनी ती त्याची बायको होती आणि तिचं बायको असणं नाकारलं त्यांनी आणि दुसरं लग्न केलं, हा तिचा मानसिक छळ आहे असा प्रथमदर्शनी निष्कर्ष निघतो असं त्यांनी म्हटलंय. पण अजून दुसरी बाजू पुढे येणं, तिच्या मुलांनीच काय नाव सांगितलंस तू?
सी शिव.
श्री श्री शिव श्री शिव हां अच्छा, हे विचे वेगळंच काहीतरी नाव आहे.
सी शिव.
तर त्यांनी पण इन्कार केलेला आहे. त्यांनी तो मॅच्युअर आहे, तो अठरा वर्षापुढला आहे, तर त्याने इन्कार केल्याबरोबर हिनी त्याच्यावरच आरोप केला की तो वडिलांच्या तालावर नाचतो, दडपणाखाली वागतो. हे असं हे असं करायचंच असतं. मी नेहमी सांगतो की घटस्फोटाच्या खटल्यामध्ये नाईन्टी पर्सेंट खोटं बोललात तरच तुम्हाला घटस्फोट मिळतो. तुम्ही खरं सांगायला गेलात की काही नाही आमचं मतभेद होते किंवा असं काय अमुक तमुक वगैरे, हे नाही ॲक्सेप्ट करणार कोर्ट. फॅमिली कोर्टाला निकष दिलेले, त्या निकषात तुम्हाला बसवणारेच आरोप करावे लागतात. मग त्याच्यामध्ये बरेच असतात. ते आता तरी सासऱ्यांच्या सासरच्या माणसांच्या छळाच्या मर्यादा आता काहीतरी कायद्याने वेगळ्या केल्या आहेत, नाही तर ते सगळेच जातात. मग मग हाच एकटा का, सगळं कुटुंबच जायला पाहिजे त्याच्यामध्ये, मग आरोपी म्हणून जातातच. आणि ह्याच्यामध्ये आत्ताच जरा काहीतरी बदल झाला आहे, what ever it is. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की फॅमिली कोर्टातला निर्णय जरी फायनली असा आला की तिला पोटगी द्यायचा विषय आहे. आता तिचं पण कौतुक केलं पाहिजे की तिच्या मुलांनी सांगितलं की मुक्ता हप्ते भरत नाही कोर्टाला दाखवण्याकरता की मी गरीब आहे, असं मुलांनीच सांगितलं तिच्या. आणि बाकी तिची संपत्ती आणि आर्थिक स्थिती काय आहे, कशी आहे वगैरे त्याच्याबद्दलचे तपशील येतील तुमच्यासमोर. मी आत्ता सांगत नाही एवढ्या करता की मला माहिती आहेत ते काय आहेत ते, पण मी नाही सांगत, जाऊ दे, तिची तिची केस ती लढते ना, लढू दे. तिने पंधरा लाख रुपये दरमहा मागितले. विचार करा तुमच्यापैकी आले लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये दीड दोन कोटी महिला आल्या, तीन कोटी महिला, हां त्यांचं उत्पन्न आणि तुला पंधरा लाख रुपये महिना, ठीक आहे. तू आता काय विचार केलायस की त्याचं उत्पन्न किती येतात, तू तुलनेत मागतात. आता राकेश रोशन ना, ऋतिक रोशन, त्याच्या बायकोला त्याने त्या तिला किती चौदा आठशे आठशे कोटी का आठ हजार कोटी, हा सुझानला किती दिले, आठशे कोटी दिले, काढ जरा, आठशे कोटी दिले त्यांनी.
सुझन.
हे फिल्मवाले डाय डायव्हर्स घेतात तर आठशे कोटी हजार कोटी देतातच ना. मला एका अरोराला पण दिलं ना, तिथे देतात ते, कारण ते नवऱ्याचं उत्पन्न काय त्या
तीनशे ऐंशी कोटी.
तीनशे ऐंशी कोटी, ओके तीनशे ऐंशी कोटी दिले. हे असे मागायचे असतात, त्यांच्याकडे क्षमता असले तर ते त्याचं किती आहे ते उत्पन्न तिला माहिती असतं ना, बायको असल्यामुळे तिथे तपशील देते, what ever it is. एक लक्षात ठेवा की ह्या ह्याच्यामध्ये माझं विधान लक्षात ठेवा की फॅमिली कोर्टातल्या निर्णयावरून तो जात नाही, जाणारच नाही आणि जाण्याची गरज नाही. तो कायदा वेगळा आहे, ते कोर्ट वेगळं आहे, त्याचे निर्णय जे आहेत ते वैयक्तिक जीवनाशी निगडीत आहे. त्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये त्याचा भ्रष्टाचार नाही सिद्ध झालेला. मुख्यमंत्र्यांनी त्यांनी जे परवा कागद दिले, जे कागद अर्धवट माहितीवर आधारित होते, पूर्ण पण नव्हते पुरावे, ते ते फेटाळल्या जमा आहेत ना. आणि ते यापूर्वी परवा मला कोणी सांगितलं की पंधरा महिन्यापूर्वी एबीपी कुठल्या चॅनलनी तसे तसे दाखवले होते. म्हणजे पंधरा महिन्यापूर्वी हे कागदपत्र उजेडात येऊन गेलेत. ही पण कमाल करते कधी कधी अंजली दमानिया, जुनेच आलेले कागदपत्र नव्याने सादर करतोय असं दाखवते. ऑलरेडी आलेले होते आणि त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली गेलेली नव्हती. याचं कारण ॲक्शन घेण्याजोगे काही नव्हतं. सरकारी खात्यांची एक कार्यपद्धती असते आणि एक लक्षात ठेवा, हे I S I P S officer जे असतात किंवा हे असतात ना, ते कायद्यामध्ये चौकटीत बसल्याशिवाय ते कायदे अंमलात आणत नाहीत किंवा त्या गोष्टी करत नाहीत, टेंडर करणार नाहीत ते. त्यामुळे धनु त्याच्यामध्ये कुठे दोषी होतच नव्हता. फडणवीसांनी कुठे दखल घेतली त्याची? ठीक आहे, आरोप होत असतात असं म्हणाले. आणि आता मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो की धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जाणार नाही आहे. अजित पवार मी म्हटलं तसं एक क्षणभर विचलित झाले होते. त्यांनी फडणवीसांना विचारलं होतं की तुम्ही म्हणत असाल तर मी सांगतो त्याला. धनंजयने तर चार वेळा सांगितलं की साहेब तुम्ही फक्त मला सांगा मी राजीनामा द्यायचा, मी आत्ता देतो, माझ्यामुळे तुमची अडचण नको व्हायला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की राजकीय बळी मी माझ्या स्वार्थाकरता घेणार नाही. माझी प्रतिमा, सरकारची प्रतिमा जपण्याकरता कुणाही मंत्र्याचा बळी द्यायचा. आज तुझा बळी घेतला, अजून दहा मंत्री लाईनीमध्ये अंजली दमानियाकडे फायली तयार असतील असतील ना. आणि असं होतं की नाही सांगा मला? किरीट सोमय्याने किती मंत्र्यांच्या फायली काढल्या लाईनीने, काढल्या का नाही? पण मग भाजपमध्ये तेच मंत्री आल्यानंतर त्याचं काय झालं? काहीच नाही, नो फॉलोअप, कुणाला शिक्षा नाही, सगळ्यांना क्लीन चिट. मग याचा अर्थ किरीटने जे सादर केले एकतर ते खोटे असले पाहिजेत किंवा तुम्हाला कळलं काय ते. तर तुम्ही फडणवीसांवर विश्वास जर ठेवत असाल तर फडणवीस न्यायबुद्धीने वागणार, नैतिकतेने वागणार, नीतिमूल्य सांभाळणार. चाणक्य नीती सांभाळणार का? हो, त्याच्यावर मी खोटं नाही बोलणार, हो तेही सांभाळणार. पण त्यांची खात्री आहे की धनंजय मुंडे हा अंजली दमानियाने केलेल्या आरोपात निर्दोष आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अंजली दमानिया, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मूळ जो, ए बाबा काल आपली चूक झाली बरं का, मी म्हणालो सुरेश देशमुख, त्याच्यावर तू मला सांगितलंस की सुभाष देशमुख.
सुरेश धस.
नाही रे, देशमुखच्या बाबत, आणि तो संतोष देशमुख आहे.
संतोष देशमुख.
हाय, आता काय सांगतोस, मला लोकांनी शिव्या घातल्या, मला किती लोकांचे मेसेज आले, ओ काय अनिलजी तुमची टीम काय करते, तुम्हाला कसं सांगितलं त्याने सुभाष देशमुख, तो संतोष देशमुख आहे. सॉरी हं, मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, अशी चूक व्हायला नको होती, कारण मी पण चुकलो आणि आमची टीम चुकली, त्यांच्यातर्फे तुम्हाला सॉरी. संतोष देशमुख. आता मी काय म्हणालो की संतोष देशमुख हा मूळ मुद्दा होता, त्याचं हत्याकांड किती भीषण आहे, त्याच्यात फाशीच दिली पाहिजे सगळ्यांना. आणि ते धनंजय मुंडे पण म्हणतोय की फाशी द्या तुम्ही, जो कोणी असेल त्याला द्या, उद्या वाल्मिक कराड निघाला तरी त्याला द्या. अजून तर वाल्मिक कराडचे तिथे संबंध कोर्टात सिद्ध होतील अशा पद्धतीने आलेले नाही. ही फॅक्ट आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलं का कुठल्या चॅनलवर? नाही सांगितलं ना. वाल्मिक कराडला आत्ता जबरदस्तीने त्याचा बादरायण संबंध लावला जातोय, कोर्टात टिकणार नाही आहे. हां, आर्थिक खंडणी टिकणार आहे, शिक्षा होणार आहे, पण आर्थिक खंडणीकडे जाऊन मर्डरशी त्याचा संबंध जोडण्यासारखे पुरावे पोलिसांकडे नाही आहेत. कोर्टात पोलीस दाखल करताना काही करतात, तसं ते करतायत, त्यामुळे तो खंडणी प्रकरणात जाणार. पण मुंडे पण म्हणतात ना फाशी द्या, ते त्यांना ज्यांना फाशी द्यायला सांगतायत ते आहेत. त्यातला एक जो पकडला गेला नाही त्याच्याबाबतचंही रहस्य <clears throat> उलगडेल, मला वाटतं या दोन तीन दिवसात उलगडेल. आणि शक्यता आत्ता बोलतोय मी, तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही अतिविधान करताय का, पण तोही हे त्याचं नाव काय रे जो फरारी आता एकच त्यांचा, आता टी व्हीवर नाव दाखवत होते त्याचं, तर तोही या पुढल्या आठवडाभरामध्ये माझ्या कल्पनेनुसार माहितीनुसार सरेंडर होणार आहे असं दिसतंय. कारण त्याच्या एकट्याच्या गैरहजर राहण्यामुळे खटला पुढे जात नाही आहे, अडलाय आणि पोलिसांची इज्जत जाते, सरकारची इज्जत जाते. त्या चार दिवसात काय नाव आहे, एक फरारी आहे बघ त्यातला, हां नाही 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 ते पकडलेले नाही, तो फरारी आहे, एकच फरारी आहे, त्याचं नाव सारखं टी व्हीवर येतं, what ever it is.
सुदर्शन घुले नाव, सुदर्शन घुले नाव आहे का?
तो पुढल्या आठ दिवसात शरण येणार आहे. त्याला काही मारायला अंजली दमानिया होते त्याचा खूनच झाला असेल असं काही नाही ना, तुला वाटतं म्हणून काय असं काही बोलतेस तू, पण what ever it is. पण धनंजय मुंडेच्या बाबतीत फडणवीस फर्म आहेत, त्याचा राजीनामा घ्यायचा नाही. आणि केवळ एवढ्याकरता नाही की त्याचा घेतला तर आणखीन दहा मंत्र्यांच्या फायली काल्पनिक तिच्याकडे तयार आहेत, तिला सुपाऱ्या मिळालेल्या आहेत आणि ती सुपाऱ्या वाजवते. आता अण्णा हजारेंच्या बाबत मी जसं म्हटलं की ते काय पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवत नव्हते, ते अहंकारापोटी वाजवत होते आणि त्यांना लोक चुतिया पण बनवत होते. हिलाही कोण जे पुरवत आहेत हे तर उघड आहे ना, हे कोण देत आहेत तिला कागदपत्र, कुणीतरी देत आहे ना, ते कोण आहेत, ते कोण आहेत हे देखील आता फडणवीसांना माहिती झालेलं आहे की तुम्ही ही कागदपत्र जी आहेत ती सगळी पुरवत आहे, पण मग निदान नीट पुरवा की ज्याच्यामुळे हा दोषी आहे की नाही हे तिला तरी कळेल. असा निरोप गेलेला आहे फडणवीसांचा त्यांना की हे तुम्ही पुरवताय, कारण कळतं होते, कळतं. आता तुम्ही म्हणाल की सुरेश धस काय प्रकरण आहे, सुरेश धसनी इनडायरेक्टली असं कबूल केलेलं आहे परवाच्या सभेमध्ये, ती जी त्यांच्या इथे झाली सभा सुरेश धसच्या इथे, त्यात फडणवीसांनी सांगितलं की क्षमा नाही, ज्यांनी मर्डर केला आहे त्यांना फाशी होणार, मी बघणार त्यांना फाशी होईल असं. आणि त्यावेळेला ते धनंजयबद्दल काही बोलले नाही. यांनी सुद्धा जे सूचित पद्धतीने केलं त्याच्यावर त्यांनी सांगितलं की कोणावरही अन्याय होणार नाही आणि न्याय होईल, त्याच्यामध्येच त्यांनी धसला उत्तर दिलं. पण त्यानंतरचा धस बदलला आहे. त्यानंतर धस जे आरोप करतोय, आजही त्यांनी सांगितलंय ते मुलगा त्याच्या दडपणाखाली वगैरे, पण ती फॅमिली मॅटर आहे त्याची, त्यामुळे फडणवीसांवर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला फडणवीसांच्या निर्णयावर विश्वास ठेवावा लागेल. आणि फडणवीसांचा निर्णय हा आहे की धनंजय मुंडे निर्दोष आहे, कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचाराचा त्याच्यावरचा आरोप हा सिद्ध नाही आहे आणि प्रसिद्ध आहे पण सिद्ध नाही आहे आणि सिद्ध होण्यासारखा नाही आहे आणि त्यांनी केलेला नाही भ्रष्टाचार. आणि या वाल्मिक कराडचे आर्थिक संबंध त्याचे जसे इतरांचे अनेक नेत्यांची नावं घेतली त्यांचे होते तसे ते आहेत, पण आर्थिक संबंध आहेत याचा अर्थ मर्डरमध्ये तो आरोपी करावा असा होत नाही, त्यामुळे तिथेही तो निर्दोष आहे. आणि फडणवीसांवर जर विश्वास असेल तर धनंजय मुंडे निर्दोष आहे याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवण्याशिवाय गत्यंतर नाही. धन्यवाद.